पालेगाव परिसरातील एका इमारतीमधील एका बारा वर्षीय मुलाला लिफ्टमध्ये मारहाण करण्याची घटना घडली असून मला बघून लिफ्ट का बंद केली या कारणावरून मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला. इमारतीबाहेर भेटला तर तुला मारून टाकू अशी धमकीही त्यांनी त्याला दिली.
पांडे.
क्या हुआ था उस दिन आपके साथ?
मैं लिफ्ट से आ रहा था तो नाइन्थ फ्लोर पे लिफ्ट रुकी, तो कोई सामने था नहीं, तो मैंने लिफ्ट को बंद किया, तो वो अंकल आए, फिर मेरे को कुछ बोला नहीं, मेरे को मारना स्टार्ट कर दिया अंकल ने. मैं बोला अंकल क्यों मार रहे हो, क्यों मार रहे हो? तो अंकल ने मेरे को दांती काटा और बोल रहे तू बाहर मिल, मैं तेरे को चाकू से मार दूंगा.
लेकिन क्यों ऐसा बोल रहे थे वो?
पता नहीं.
उनका उनका बेटा और आप दोस्त हो?
हाँ.
क्या आप उनका कुछ झगड़ा है?
नहीं नहीं.
कुछ गुस्सा था अंकल का आपके ऊपर?
नहीं.
कहाँ पर काटा आपको अंकल ने?
हाथ पे. मैंने अंकल को धक्का दे दिया.
नाशिकच्या गोल्फ मैदानपासून कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. आपल्या कामगारांच्या विविध मागण्यांसाठी सिटूने हा मोर्चा काढला असून या मोर्चात शेकडो कामगार सहभागी झाले. कामगारांच्या बाजूने कायदा करा, त्यांची अंमलबजावणी करा, कामांच्या तासात वाढ करू नका, कोणत्याही क्षेत्रात निश्चितकालीन रोजगाराला मान्यता देऊ नका अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. आठ तासांचे कामासाठी तीस हजार रुपये, किमान मासिक वेतन दहा हजार रुपये, मासिक पेन्शन एस I मध्ये लागू करा अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा कामगार संघटना देखील सहभागी झाल्या असून मागण्या मान्य केल्या नाही तर तीन दिवसांचा लक्षणीय संप करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. राज्य सरकारच्या विद्युत वितरण कंपनीच्या खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात आज चंद्रपूरमध्ये एक दिवसीय संप करण्यात आला असून महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते व अधिकारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली चंद्रपूरच्या विद्युत भवनासमोर सकाळपासून कर्मचारी शांततापूर्ण मार्गाने निदर्शने करत आहेत. या संपामध्ये राज्यातील सहा प्रमुख वीज कर्मचारी संघटना सहभागी झाल्या असून संपाला चंद्रपूरसह संपूर्ण राज्यभरातून प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे देशभरातील कामगार संघटनांनी एक दिवसीय संपांचे आवाहन देखील केले असून त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील वीज कर्मचाऱ्यांनीही आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. संपाचे मुख्य कारण म्हणजे राज्य सरकारकडून विद्युत वितरण व्यवस्था खाजगी कंपन्यांना फ्रँचायझी पद्धतीने सोपवण्याचे सुरू असलेले प्रयत्न. या निर्णयामुळे वीज क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना नोकऱ्या आणि सुरक्षितता धोका येणार असल्याचा आरोप कृती समितीकडून करण्यात आला आहे. या आंदोलनाबाबत बोलताना राज्य संयुक्त संजीव नागापुरे म्हणाले की वीज क्षेत्राचे खाजगीकरण केल्यास सामान्य ग्राहकांवर आर्थिक भार वाढेल आणि हजारो कर्मचाऱ्यांचे भवितव्य अंधारात जाईल, त्यामुळेच आम्ही एकत्र आलो आहोत.
विषय था जो अभी महाराष्ट्र शासन ने बिजली के दरें बढ़ाई है और एम ई आर सी ने पहले कहा था कि बिजली के दरें कम हो गई है, बाद में सी एम ने कहा कि एम ई आर सी ने कहा है कि हमारी कुछ गलतियां हुई, उसमें सोलार बाकी के सब बिजली दरें बढ़ा दी गई है, उससे पूरी आम जनता प्रभावित हुई है और हम कहीं भी प्रतिस्पर्धा में भारत में टिक नहीं सकते और उद्योग बंद होने के रास्ते पे आ जाएंगे। लघु सूक्ष्म मध्यम श्रेणी और सोलार वाले भी यहाँ पे धंधा बंद करके बाहर जाना पड़ेगा। तो सरकार ने पुनः इसका निर्णय करना चाहिए। जो एम ई आर सी ने गलती पहले की है, फिर से हम कहते हैं उस एम ई आर सी ने गलती की है, उसको सुधार के जो पहले रेट थे उसे कम करके लोगों तक दे दे हुए, जिससे कि हम आगे प्रतिस्पर्धा में टिक सके, लोग आसानी आसा, आसानी से रह सके और सरकार को ये धन्यवाद दे सके कि अपने रेट कम कर दिए।
आपने इसके बारे में किन किन को आपने निवेदन?
हमने चंद्रपुर के पालक मंत्री अशोक जी उइके, सुधीर मुनगंटीवार जी, देवराव भोंगड़े, किशोर जोरगेवार जी, बंटी बांगड़िया, विजय वडेट्टीवार जी और अड़बले जी और हमारे खासदार सबको निवेदन दिया है और कलेक्टर को भी कल निवेदन दिया गया है और पूरे हमारे जो जितने महाराष्ट्र के एसोसिएशन है सबको इस बारे में हमने आगाह कर दिया कि हमारे उद्योग बंद हो जाएंगे, व्यापार बहुत नुकसान में आ जाएंगे।
उद्योग और रोजगार पे क्या असर पड़ेगा?
उद्योग में तो अभी ऐसे फर्क पड़ रहा है, लाड़की बहन के कारण पहले वर्कर नहीं मिल रहा है और जो ये स्कीम चल रही है तो उसके अंदर नुकसान है ही, और दूसरा जो ये रेट बढ़ गए इससे हमारी कॉस्टिंग नहीं आएगी, क्योंकि आज भी हमारे उद्योग में बीस परसेंट लेबर कम है और ये रेट रेट बढ़ने से हमको लगता है कि हम हमारे उद्योगों को भी बंद करना पड़ेगा और हम बैंक के कर्जदार हो जाएंगे पूरे के पूरे।
ड्रॅगन फ्रूटचा हंगाम सुरू झाल्याने नवी मुंबईतील ए पी एम सी फळ बाजारात या फळाची विक्री सुरू झाली आहे. सध्या हे फळ साठ ते नव्वद रुपये किलो दराने विकले जात असून त्याच्या गुणवत्तेनुसार दरात थोडा फरक पडत आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांकडून आरोग्यदायी फळांना अधिक पसंती दिली जात असल्याने ड्रॅगन फ्रूटची मागणी वाढत आहे. व्यापाऱ्यांच्या माहितीनुसार सध्या या फळाची आवक मर्यादित प्रमाणात होत असल्याने दर काहीसे स्थिर आहेत. मात्र मालाची आवक वाढली की दर घसरतात आणि कमी झाले की दरात वाढ होते. यामुळे दररोजच्या बाजारभावात चढ उतार पाहायला मिळतो, असे ए पी एम सी फळ बाजारातील ड्रॅगन फ्रूट व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
जूनपासून चालू होतो.
हां.
जून जुलै दोन महिने असते.
आणि काय सध्याची रेट आहे?
रेट साठ रुपयेपासून सत्तर ऐंशी रुपयेपर्यंत आहे.
कशी विक्री होत आहे? ग्राहकांचा प्रतिसाद, ग्राहकांचा प्रतिसाद, ग्राहक खरेदी करतात म्हणजे होलसेलमध्ये आहे का किरकोळ?
हां, ग्राहक नाही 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 होलसेलमध्येच माल विकला जातो. फक्त मालाच्या आवकवर डिपेंड आहे की बाबा माल काय रेटने कापला जातो. आवक जर जास्त झाला आवक जास्त झाली तर मग त्याचे रेट कमी होतात आणि जर कमी असेल आवक तर मग रेट वाढतात.
पावसाचा काही परिणाम झालाय? गेल्या जून महिन्यापासून दर वाढले की कमी झाले?
जून आता सुरुवातीला माल कमी असल्यामुळे त्याचे रेट टिकून राहतात आणि जर माल वाढले रेट कमी होतात.
कधीपर्यंत सीझन असेल?
दोन महिने, जून जुलै.
तुमचं नाव?
अभिजित पाटील.
वर्धा जिल्ह्यातील चाणकी या गावामध्ये चार मजूर यशोदा नदीपात्राच्या पाण्यामध्ये अडकले आहेत. रेस्क्यू टीम कानगाव मार्गे येथे पोहोचली असून मजुरांना पाण्याच्या वेढ्यातून बाहेर काढणे सुरू आहे. घटनास्थळी हिंगणघाट तहसीलदार योगेश शिंदे, अल्लीपूर येथील ठाणेदार विजय घुले व टीमसह नदीकाठावर पोहोचले आहेत. लोकांना वाचवण्याच्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पाण्यामध्ये अडकलेले सर्व छत्तीसगड येथील चानकीचे बांधकाम मजूर आहेत. चाळीस वर्षापूर्वी मुंबईमधून नवी मुंबईमध्ये स्थलांतरित करण्यात आलेली मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आता नवी मुंबई शहरामध्ये स्थलांतरित होईल का याचा आढावा घेण्यात येत आहे. तशा सूचना सिडको नवी मुंबई महानगरपालिकेला देण्यात आल्यामुळे पुन्हा बाजार समिती स्थलांतरित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून मुंबईमधून ऐंशी ते नव्वदच्या दशकात नवी मुंबईमध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पाचही बाजारपेठा स्थलांतरित करण्यात आल्या. यासाठी माथाडी आणि व्यापाऱ्यांसाठी एक लाखहून जास्त घरे शासनाने कमी किमतीत उपलब्ध करून दिली आहेत. परंतु आता पुन्हा नवी मुंबईमध्ये बाजार समिती बाहेर नेण्यासाठी आढावा घेतला जात आहे. तशा सूचना नवी मुंबई महानगरपालिकेने दिल्या आहेत. शंभर एकरचा भूखंड या मार्केटसाठी शोधण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. या संदर्भात नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवांबरोबर बैठक घेतली. यात त्यांना जागा देखील सुचवण्यात आल्यात. यात नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेली चौदा गावांची जमीन महानगरपालिकेने सुचवली आहे. बाजार समिती प्रशासनाने जागेबाबत व्यापारी आणि इतर घटनांचा आढावा घेण्याच्या सूचनाही दिल्या आहेत.
मुंबई बाजार समिती नवी मुंबई या ठिकाणी कार्यरत असल्याने आणि इथले जे व्यापारी आहेत हे साधारणतः तीस चाळीस वर्षापूर्वी बृहन्मुंबईतून स्थलांतरित झालेले असल्यामुळं आणि हा जो तीस चाळीस वर्षाचा कालावधी आहे हा जर विचारात घेतला तर आत्ता इथल्या ज्या बाजार घटकांना सुविधा आहेत त्या पुरेशा आहेत की त्या कमी पडत आहेत, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हा वाढलेल्या व्यापारामुळं ते योग्य आहे की तेही कमी प्रमाणात आहे. ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन बाजार समिती या मार्केटचा पुनर्विकास करणार आहे की मार्केट स्थलांतरित करणार आहे याबाबत महापालिकेने आम्हाला विचारणा केलेली आहे. या संदर्भात नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांकडे बैठक झालेली आहे आणि त्यांनी मागणी केलेल्या काही मुद्द्यांवरती बाजार समिती त्यांना आपले अभिप्राय सादर करणार आहे.
केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रीय धोरणांना विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभरात विविध संघटनांनी आज एक दिवसीय संप पुकारला आहे. या एक दिवसीय संपाच्या आंदोलनात देशातील पंचवीस कोटी कामगार तसेच दहा प्रमुख कामगार संघटना सहभागी झाल्या असून या भारत बंदच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातून विविध संघटनांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. शहरातील कल्याण भवन येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेला हा मोर्चा क्यू माइन क्लब या ठिकाणी आल्यावर त्याचा समारोह करण्यात आला. सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री प्रेम सिंग तमंग यांच्या पत्नी कृष्णा कुमारी यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे यांनी त्यांचा सत्कार देखील केला. विदर्भातील प्रमुख खोसेगुर धरणाचे एकूण तेहतीस दरवाजे आज सकाळपासून जलसाठा अधिक झाल्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खुले करण्यात आले आहेत. यामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून गडचिरोली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांमध्ये पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली. विशेषतः सिरोंचा, आरमोरी, चामोर्शी, मुलचेरा आणि देसाईगंज तालुक्यातील निचांकी भागातील शेतजमिनींमध्ये पाणी शिरल्याने अनेक शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. भात, मका, भुईमूग, सोयाबीन अशा पिकांवर पाण्याचा मारा झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. स्थानिक प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठच्या गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची तयारी सुरू आहे. तलाठी, ग्रामसेवक, पोलीस व आपत्ती व्यवस्थापन पथके सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. जनतेस आवाहनही केले आहे की सर्व नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे. आपत्कालीन परिस्थितीत संबंधित तहसील कार्यालय किंवा स्थानिक प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधावा. केंद्र व राज्य सरकारच्या वीज उद्योगाच्या खाजगीकरणाविरोधात समांतर वीज परवाना, प्रीपेड स्मार्ट मीटर, तीनशे एकोणतीस सबस्टेशनचे खाजगीकरण, कंत्राटीकरण माध्यमाने महावितरण व महापारेषण कंपन्यांचे अस्तित्व धोक्यात आणण्याच्या षडयंत्र विरोधात कंपनीच्या पुनर्रचनेच्या प्रस्तावाच्या विरोधी कर्मचारी अभियंत्यांना पेन्शन लागू करण्यात यावे. त्रेचाळीस हजार कंत्राटी व बाह्यश्रोत्र कर्मचाऱ्यांना योग्य वेतन श्रेणी घेण्यात यावे. चाळीस हजार रिक्त पदावर भरती व वर्ग एक ते चार मधील मागासवर्गीय अनुशेष भरून काढण्यात यावा. यासह अन्य मागण्यांसाठी आजपासून महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी व कृषी समितीच्या वतीने राज्यव्यापी संप पुकारण्यात आला आहे. या संपाचे बुलढाणा जिल्ह्यात देखील पडसाद उमटताना दिसून येत आहेत. जिल्ह्यातील जवळपास बाराशे अधिकारी कर्मचारी या संपात सहभागी झाले होते.
शाळा कॉलेज सुरू झाल्याने शहरातील शाळा व महाविद्यालय व परिसरातील रोड टवाळखोरी करणाऱ्या युवकांना चपराक बसण्यासाठी चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर साळवे तसेच पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे यांच्या नेतृत्वाखाली दामिनी पथकाची स्थापना केली. या पथकाच्या माध्यमातून शाळा व महाविद्यालय येथे परिसरातील बस स्थानक आवारात जाऊन विद्यार्थिनी व महाविद्यालयीन युवती यांना दामिनी पथकासंदर्भात आणि गुड टच बॅड टच संदर्भात मार्गदर्शन केले. या दामिनी पथकामुळे शालेय महाविद्यालयीन युवतींना टवाळखोरांबद्दल भीती बाळगण्याची आता आवश्यकता राहणार नाही. अशा युवकांवर आता दामिनी पथकाची नजर राहणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधीक्षक अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
आपल्याला सगळ्याला माहीत आहे की जूनमध्ये सर्व शाळा महाविद्यालय सुरू झालेली आहेत आणि बऱ्यापैकी विद्यार्थी विद्यार्थिनी हे ग्रामीण भागातून बसने येतात, एकाच बसने येतात जातात, नेहमीच्या जायच्या वेळा त्यांच्या निश्चित असतात. काही जे टवाळखोर मुलं आहेत किंवा विद्यालयात शिकणारी मुलंसुद्धा तर महिलांची छेडखानी करायचा प्रयत्न करतात, मुलींची विशेषतः. बसमध्ये असेल, बस स्टँडवर असतील किंवा स्टॉपवर थांबलेले असतील, त्यांच्या क्लासला जातात त्या ठिकाणी असेल किंवा महाविद्यालयाच्या गेटवर असेल, तर अशा ठिकाणी महिलांची छेड कुणी काढू नये यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर आम्ही दामिनी पथकाची स्थापना केलेली आहे आणि साध्या वेशामध्ये आम्ही त्या ठिकाणी थांबून जर अशा पद्धतीनं जर कुणी छेडखानी करायचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करत आहोत. ती कारवाई आमची सुरू आहे. उद्देश हाच आहे की महिला, विद्यार्थिनी, अल्पवयीन मुली यांच्या सुरक्षेला सर्व सर्वोच्च प्राधान्य आम्ही देत आहोत. त्यांच्या थोडी जरी किरकोळ तक्रार आली तरी त्याची गांभीर्याने दखल घेऊन आम्ही कारवाई करत आहोत. नागरिकांना पण आव्हान आहे, जर असं काही निदर्शनास आलंच तर ताबडतोब आपला एकशे बारा नंबर जो आहे पोलीसचा त्याच्यावर आम्हाला कळवावं. आम्ही जागोजागी क्यू आर कोडसुद्धा टाकलेले आहेत, त्या क्यू आर कोड स्कॅन करूनसुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. तुमचं नाव आम्ही उघड होऊ देणार नाही, पण असे प्रकार कोणी सहन करू नयेत. महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चोपडा शहरचे आमचे पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे आणि टीम महाविद्यालयात जाऊन युवक युवतींना देखील मार्गदर्शन करत आहेत की सुरक्षेबद्दल काय काळजी घ्यावी, जर असं कोणी काय छेडछाडीचे प्रकार करत असेल तर संपर्क कसा करायचा याच्याबद्दल ते मार्गदर्शन करत आहे.
ओके.